नमस्कार, के बी सी न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण आहोत अ, क्रीडा संकुल येथे. चिखली विधानसभा मतदारसंघ अ, ची जी निवडणूक झाली याची मतमोजणी आता सुरू आहे. अ, आताच लेटेस्ट अपडेट तुम्हाला मी देतोय आपल्या अ, ग्राउंडवरतून. ग्राउंड रिपोर्टिंग ही करत आहोत आपण आपल्या दर्शकांसाठी. दर्शकांना एक सांगू इच्छितो की आपल्याला अपडेट फार फास्टली आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. आता आतापर्यंत सात फेऱ्या झालेल्या आहेत आणि सात फेऱ्या अंती तीन हजार पाचशे पन्नास मतांनी श्वेताताई महाले पाटील या भाजपच्या उमेदवार अ, पुढे आहेत. तरी ह्या सात फेऱ्यांमध्ये आतापर्यंत अटकळ, दहित खुर्द, देवपूर, साखळी, अंत्रितेली, त्यानंतर किनोळा, डोंगरशेवली, बोराळा, हरणी, वैरागड, किनी सवडत, तोरणवाडा, उदयनगर, डासाळा, टाकरखेड, हेलगा, करवंड, पळसखेड, सपकाळ, धोडप, ब्रह्मपुरी, केळवद, शिरपूर, पांगरी, केसापूर, माळवंडी, दुधा, जामठी, मासरूळ, सोयगाव, पांगरखेड, ढालसावंगी, घाटनांद्रा, माथला, सिंदखेड, रायपूर, सोनेवाडी, सातगाव भुसारी, हातनी, सवना, आंधई, शेलसूर, शेलोडी, करणखेड, खामखेड, सावखेड नजीक इथपर्यंतची मतमोजणी झालेली आहे आणि आता आठवी फेरी सुरू होत आहे. यामध्ये कवळा, मोहदरी, असोला, किनी नाईक, धोत्रा नाईक, अमडापूर या गावांचा सहभाग आहे.